येणारा काळ आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा असला तरी कृत्रिम प्रज्ञा सर्व क्षेत्रात तंतोतंत लागू होण्याची सध्या तरी शक्यता नाही. कृत्रिम प्रज्ञा वैद्यकीय क्षेत्रासाठी उपयुक्त असली तरी त्यासाठी अनुभवी डॉक्टरांकडून तिचा योग्य प्रकारे वापर झाला तरच त्याचे चांगले परिणाम दिसतील, असं सुप्रसिद्ध बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर संजय ओक यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं. वैद्यकीय क्षेत्रात झपाट्यानं बदल होत आहेत. छोटी आणि पोर्टेबल उपकरणं पुढच्या काळात येतील. त्यातून मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून रुग्णाच्या घरापर्यंत जाऊन तपासण्या आणि उपचार पुरवण्याचा काळ याच दशकात प्रत्यक्षात उतरेल, असा दावाही डॉक्टर ओक यांनी केला.
सुप्रसिद्ध बालरोग शस्त्रक्रिया आणि लेप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर संजय ओक यांची बी न्यूजनं विशेष मुलाखत घेतली. बदलती जीवनशैली, धावपळीचं जीवन, ताणतणाव, असंतुलित आहार, वाढती व्यसनाधीनता, इलेक्ट्रॉनिक साधनांचा अतिवापर अशा कारणांमुळे मानवी शरीरावर विपरीत परिणाम होतोय. त्यातून रक्तदाब, हृदयविकार, मधुमेह, कॅन्सर, निद्रानाश असे आजार वाढत आहेत. त्या तुलनेत ग्रामीण भागात अजून पुरेशी वैद्यकीय सेवा विस्तारलेली नाही. मात्र नव्या टेक्नॉलॉजीमुळे वैद्यकीय क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदल होत असल्यानं रुग्णाच्या घरापर्यंत जाऊन चाचण्या आणि तपासण्या करण्यात येतील, असं डॉक्टर संजय ओक यांनी सांगितलं.
हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम प्रज्ञा या विषयाच्या संदर्भात. काल मला व्याख्यानानंतर अनेकांनी विचारलं की सर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स विचारणारी मंडळी इंजिनियर्स होती, हा मुद्दा इंजिनियर्सचा का डॉक्टरांचा? माझे विचार स्पष्ट आहेत. कृत्रिम प्रज्ञा आणि अनुभविक शहाणपण या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. कृत्रिम प्रज्ञा इंजिनियर्स निर्माण करतात, त्याचा वापर करून त्याला अनुभविक शहाणपणाची जोड डॉक्टर्स देतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काय केलं जातं तर फार मोठ्या संख्येनं, ज्याला बिग डेटा असं म्हटलं जातं, अशा नोंदी संगणकाकडे एकत्रित केल्या जातात. संगणकीय सॉफ्टवेअर्स त्याचं विश्लेषण करून त्याच्यात जे एक पुन्हा पुन्हा होणारे पॅटर्न्स आहेत, प्रमाण आहेत, त्याचा शोध लावतात आणि मग ह्याचा वापर करून आपल्याला आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये पुढे काय होणार आहे याबद्दल अंदाज बांधणं शक्य होतं.
खाजगी क्षेत्रातील डॉक्टरांनी किमान आठवड्यातील एक दिवस गरजू रुग्णांसाठी खेड्यापाड्यात जाऊन वैद्यकीय सेवा पुरवावी अशी अपेक्षा डॉक्टर संजय ओक यांनी व्यक्त केली आहे. यावेळी डॉक्टर संदीप पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.